Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
एपीएमसी बाजारात कांद्याचे भाव वाढले. पती पत्नीच्या वादात भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये दोघांची हत्या. कल्याणमधील घटना. कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाही, शांतिगिरी महाराज यांचं वक्तव्य. खरगोन ते शिर्डीच्या बसमध्ये आढळला लाखो रुपयांचा सुका गांजा, आरोपीला देवपूर पोलिसांनी घेतले ताब्यात. छत्रपती संभाजीनगरमधील बाबा पेट्रोल पंप परिसरात चाकूचा धाक दाखवून लुटमार करणारे अटकेत. आजपर्यंत झालं नसेल एवढं उच्चांक मतदान सर्व मतदारांनी करावे, हसन मुश्रीफांचं आवाहन. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील तिसऱ्या टप्प्यातील मतदान प्रक्रियेसाठी निवडणूक कर्मचारी सज्ज. उष्णतेमुळे कांदा होतोय खराब, शेतकरी अडचणीत. बीडच्या केजमधून कोट्यावधींचे चंदन जप्त. नाशिक रोड परिसरात बारदानाच्या गोडाऊनला भीषण आग. नाशिकच्या गंगापूर रोडवरील बँकेत मोठी चोरी, तब्बल चार पूर्णांक ब्याण्णव कोटी रुपयांच्या सोन्याची चोरी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेची जय्यत तयारी सुरू. पंकजा मुंडे यांच्या प्रचारार्थ अंबेजोगाई येथे सात मे रोजी होणार जाहीर सभा. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील मतदानासाठी प्रशासन सज्ज. महाराष्ट्रातील पराभव महायुतीला स्पष्ट दिसतो आहे, खासदार अमोल कोल्हे यांचं वक्तव्य. भाजपवर नरेंद्र मोदी देशाला बर्बाद करण्याचं काम करत आहेत, नाना पटोले यांचं वक्तव्य. गडचिरोली पोलिसांची मोठी कारवाई, माओवाद्यांनी जमिनीत पुरून ठेवलेला मोठा शस्त्रसाठा केला नष्ट. हाती नवऱ्याचा फोटो, समोर लेकीचं भाषण. बारामतीत पोरीसाठी पदर खेचून आई मैदानात. बारामतीतील एकशे सत्तावन्न केंद्रांवर गैरप्रकारांची सुळेंना भीती, खबरदारीच्या उपाययोजना करण्याची मागणी. मतदारांना आकर्षित करण्यासाठी सांगलीतील मतदान केंद्रावर हटके सजावट. काँग्रेस पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा हटवेल, दलित आणि मागासवर्गीयांचा कोटा वाढवेल, राहुल गांधी यांचं वक्तव्य.
संविधान बदलण्यासाठी चारशे जागांचा नारा, पण दीडशे जागांनाही मिळणार नाहीत, राहुल गांधींचं मोदींवर टीकास्त्र. बॉल समजून बॉम्ब उचलला, ब्लास्टमध्ये लहान मुलांचा मृत्यू, तीन जखमी. पश्चिम बंगालमधील हुगळीत घटना. भाजप जे बोलतं ते करून दाखवते, ओडिसामध्ये पंतप्रधान मोदींचा विरोधकांवर हल्लाबोल. दोन कोटींचे कर्ज काढून देण्याचे आश्वासन, शेतकऱ्याला अडीच लाखांचा गंडा, नाशिकमधील घटना.
सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.